छत्तीस जिल्हे छत्तीस रिपोर्टर या बातमीपत्रात तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. सुरुवातीलाच Dharashiv मधून एक मोठी बातमी समोर येते. Dharashiv नगरपरिषद निवडणुकीतील तीन जागांवरील निवडणूक स्थगित करण्यात आली आहे. प्रभाग क्रमांक दोन, सात आणि चौदाची निवडणूक स्थगित करण्यात आलेली आहे. आपण पाहतोय की एक महत्त्वाची घडामोड, Dharashiv नगर परिषदेमधील तीन जागांवरील निवडणूक स्थगित करण्यात आलेली आहे. राज्य निवडणूक आयोगानं हे आदेश दिलेले आहेत. या क्षणाची एक महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. Dharashiv नगरपरिषद निवडणूक ही संदर्भात एक मोठी अपडेट समोर आली आहे. तीन जागांवरील निवडणूक स्थगित करण्यात आलेली आहे. प्रभाग क्रमांक दोन, सात आणि चौदाची निवडणूक स्थगित करण्यात आलेली आहे. राज्य निवडणूक आयोगानं हे आदेश दिलेले आहेत. मात्र या तीन जागांवरची निवडणूक का स्थगित केली आहे हा प्रश्न अद्याप समोर आहे. त्यामुळे सर्वांचंच लक्ष या ठिकाणी लागलेलं आहे की निवडणूक का स्थगित करण्यात आलेली आहे. तीन प्रभाग आहेत, दोन, सात आणि चौदा या या तीन प्रभागांमधली जी निवडणूक आहे ती स्थगित करण्याचा निर्णय राज्य निवडणूक आयोगानं घेतलेला आहे. एक महत्त्वाची घडामोड आपण सध्याच्या क्षणाला पाहतोय. अगदी काही दिवसांवरच आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येऊन ठेपलेल्या आहेत आणि अशातच Dharashiv नगरपरिषदेच्या तीन जागांवर निवडणूक स्थगित करण्यात आली आहे.
नमस्कार, मी ओमकार देशमुख, निवडणूक निर्णय अधिकारी, नगरपरिषद Dharashiv दोन हजार पंचवीस. निवडणूक राज्य निवडणूक आयोगाने दिनांक सव्वीस नोव्हेंबर रोजी एक परिपत्रक काढून ज्या ज्या ठिकाणी न्याय माननीय न्यायालयाचा निकाल लागलेला नाही अशा प्रभागातील अशा जागांसाठीचे निवडणुका पुढील आदेशापर्यंत स्थगित केलेल्या होत्या. दिनांक सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी.